आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
महायुती सरकारने हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतल्याने आज खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे यांच्यामुळे मराठी अस्मितेचा विजय झाला असल्याचे प्रतिपादन या पक्षाचे उपनेते बाळासाहेब माने यांनी व्यक्त केलं आहे.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली मराठी अस्मितेचा विजय झालेला आहे. कालच सर्वत्र महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात प्राथमिक शाळेमध्ये हिंदी सक्तीचा जो निर्णय होता तो रद्द व्हावा, शासन निर्णय, याच्याकरता आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यामुळं त्या एकजुटीचा विजय होऊन कालच संध्याकाळी काल आपण शासनाला म्हटलं होतं की हा निर्णय ताबडतोब मागे घ्या आणि त्याप्रमाणे काल महाराष्ट्र शासनानं हिंदी सक्तीचा प्राथमिक शाळेमध्ये एक ते चार इयत्तेमधला निर्णय हा मागे घेतलेला आहे. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. परंतु मित्रांनो, हा मराठी जनतेच्या एकजुटीचा विजय आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारचा आपल्या सगळ्या मराठी जनतेवरती अन्याय होण्याच्या अनेक निर्णय अजूनही प्रतीक्षेत आहेत. आज मुंबई ठाणा आपण जर पाहिलं असेल तर त्या ठिकाणी मराठी माणूस त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्यामुळं आज जरी हा मराठी जनतेच्या एकजुटीचा विजय असला तरी कुठल्याही परिस्थितीत मराठी जनतेनं गाफील राहू नये अशा प्रकारची माझी विनंती आहे. सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना माझी विनंती आहे की ही प्राथमिक शाळेमधलं मराठी जे शिक्षण आहे हे मराठीमध्येच राहावं आणि त्याकरता पालक, शिक्षक, शिक्षण संस्था यांचा सुद्धा आग्रह होता. परंतु आज त्यांचं नेतृत्व करण्याची जबाबदारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीनं आपण सर्वांनी घेतली आणि त्यामुळं माझं म्हणणं असं आहे की हा विजय जरी आज या ठिकाणी असला तरी इथं आपल्याला थांबायचं नाही आहे. पाच तारखेला विजयी त्या ठिकाणची मिरवणूक किंवा विजयी सभा ही आदरणीय उद्धवजींनी त्या ठिकाणी घेण्यात असं काल संध्याकाळी सांगण्यात आलं. दोन दिवस आपल्या हातामध्ये आपण काय पुढचे निर्णय येत आहेत मातोश्रीवरून ते आपण पाहूया. परंतु मला असं वाटतं संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यांनी या क्षणापासून हा विजय जल्लोष संपल्यानंतर आपण ज्या ज्या भागात राहतो त्या त्या भागातली जी मराठी शाळा आहे किंवा कोणत्याही माध्यमाची शाळा असेल तिथल्या शिक्षक वर्गांना आपण जाऊन भेटलं पाहिजे, त्यांना हा निर्णय सांगितला पाहिजे. सकाळी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना घेऊन येणारे पालक असतात, कदाचित आज आता दुपारी अकरा वाजलेत, पण शक्य होईल त्या ठिकाणी आज करा आपल्या घराच्या शेजारी आसपासच्या परिसरात.
आता पाच जुलैला रत्नागिरी येथे विजयी मेळावा घेण्यात येईल असे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते आणि माजी आमदार बाळासाहेब माने रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले आणि पक्षाच्या सर्व नेत्यांनी मराठीबाबत अलर्ट राहावे असे आवाहन केले.
ज्या शाळा आहेत त्या शाळेतल्या शिक्षकांना जाऊन त्यांनासुद्धा हा निर्णय सांगा. हा जो निर्णय सुधारित झालेला आहे या निर्णयाची प्रत त्यांना द्या. एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही, तर माझी विनंती सगळ्यांना आहे, विशेष करून तालुका प्रमुख, शहर प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, महिला आघाडी आणि या ठिकाणची असलेली युवा सेना, उद्या कोणत्याही परी सकाळी या जिल्ह्यातल्या प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये, मग ती जिल्हा परिषद शाळा असेल, खाजगी शाळा संस्थांची असेल, एखादी इंग्रजी माध्यमाची शाळा जरी असली, तिथं प्रादेशिक भाषा, मदर टंग, मातृभाषा ही मराठी त्यांनी शिकवलीच पाहिजे आहे. त्यामुळं त्यांनासुद्धा त्या ठिकाणी आपण जाऊन भेटलं पाहिजे. आणि हा मराठी जनतेचा, मराठी जी आता या ठिकाणी जी आपली भाषा प्रमुख आहे, या भाषेला चांगला विशेष दर्जा आज केंद्र सरकारने दिलेला आहे. आणि त्यामुळं उद्या परवा पुढच्या दोन तीन दिवसामध्ये या जिल्ह्यातल्या प्रत्येक प्राथमिक शाळेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते जाऊन तिथल्या शिक्षक वर्गाचे आभार मानतील, तिथल्या पालकांचे आभार मानतील आणि तिथली जी छोटी आपली मुलं आहेत यांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या पालकांना हा विश्वास देतील की भविष्यामध्ये तुमच्या शिक्षणावर जर काही गंडांतर येणार असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सामान्य कार्यकर्ते आपल्या पाठीमागे आहेत. अशाच प्रकारचा एक अन्यायकारक निर्णय अकरावीच्या प्रवेशाचा आज सध्या राज्यामध्ये सुरू आहे. दोन एक महिन्यानंतर दहावीचे रिझल्ट लागून सुद्धा एक महिना झालेला आहे. अकरावीच्या मुलांना ऑनलाईन त्या ठिकाणी ॲप्लिकेशन करण्याचं नवीन एक षडयंत्र केलं गेलं. खरं तर संस्था पातळीवरती हे सगळे प्रवेश होत असतात, परंतु काही जे राज्यकर्ते आहेत त्यांना असं वाटतंय की मोठ्या शहरामधल्या शिक्षण संस्था यांना जर आपण काही धाक दपटशा दाखवला तर त्यांच्याकडून काही लाभाचा विषय होऊ शकतो आणि म्हणून हा ऑनलाईन प्रवेशाचं षडयंत्र आहे. खरं तर वर्षानुवर्षे त्या त्या तिथल्या शिक्षण संस्था असतील ते आपली प्रवेशाची प्रक्रिया करत असतात, त्याच्यामध्ये सरकारी हस्तक्षेप करण्याची खरी आवश्यकता नाही आहे. माझी युवा सेनेला आणखीन विनंती आहे, या पुढच्या दोन चार दिवसात अकरावीच्या प्रवेशाच्या संदर्भात सुद्धा आपल्याला सगळ्या कनिष्ठ महाविद्यालयांच्या मुख्याध्यापक, प्राचार्य जे आहेत, तिथले विद्यार्थी आहेत, पालक आहेत, यांना सुद्धा भेटून जर कोणाला अकरावीचे प्रवेश त्या ठिकाणी मिळाले नसतील तर युवा सेनेच्या माध्यमातून अकरावी प्रवेश करण्याची प्रक्रिया प्रत्येक विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहता कामा नये आणि म्हणून अकरावीमधले सगळे प्रवेश आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजेत, अशी सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आमची भूमिका आहे. धन्यवाद.
महायुती सरकारने महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये हिंदी भाषा सक्ती करण्याचा जो जी आर काढला होता तो मागे न घेतल्यास ठाकरे बंधूंच्या वतीने पाच तारखेला आंदोलन करण्याचा इशारा दिला होता आणि याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी जी आरची होळी करून महायुती सरकारला इशारा दिला होता.
जरा पाठी आहे, आम्हाला पण घेऊ दे.
मागे ये.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.